रेल्वेनं प्रवास करत जा, आझाद मैदानकडे इथं यायचं. मुंबईचा फिरा फक्त, कोणाला काही म्हणू नका. सामान्य लोक आपल्यासारखे गरीब आहेत बरं का, हा अजिबात नाही. माजलेले हे आहेत. यांच्यासाठी गरीब मुंबईकरला, गरीब मुंबईच्या लोकाला, सगळ्या जाती धर्माचे लोक आपले सामान्य लोक आहेत, त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. पोलीस बांधव आपल्या सेवेसाठी त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. लक्षात आलं का? आणि लय झालं तर ते पोलीस साहेब पुढे गेलेले आम्हाला दिलेली, त्यांना म्हणते वानखेडे स्टेडियम खोला ना, झोपून द्या पोरांच्या पटांगणाला. वानखेडे स्टेडियम आम्ही चेंडू खेळत होतो, तुम्ही एवढे बरं आमच्या पोरांना खाऊन झोपून द्या तिथं. हे बॅटीला हाणतोय ते बॅटीला चेंडू हाणतोय, चेंडू हाणा आणि थोडे आता पावसाच्या पाण्यात राहू दे ना आम्हाला, उशीर रेटून झोपतील लेकरं बाळं आमच्या गरीबाचे. लय शेत ठोकलेले जाऊन ते, फक्त खुर्च्या फिरच्याला हात लावू नका, तिथल्या लावणार बी नाहीत आमचे पोरं. खोला म्हणा ते वानखेडे स्टेडियम त्या गरीबाच्या पोराला मुख्यमंत्री साहेब.